ओम शांती. तीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अव्यक्त स्थितीमध्ये स्थित झाल्याने पुरुषार्थाच्या गतीमध्ये तीव्रता. बाप दादा म्हणतात, मुलांना आकर्षण असते की सूक्ष्मवतनमध्ये नम नेमकं काय आहे. आपणही बापदादांबरोबर सूक्ष्मवतनवासी बनावं अशी इच्छा सगळ्यांना वाटते. म्हणून बापदादा आज वतनचा समाचार सांगत आहेत. सगळ्यात पहिले तर अमृतवेलेची मुलांची वेळ बाबांना भेटण्यासाठी निश्चित आहे. नंतर बाबा विश्वातील अन्य आत्मांना त्यांच्या त्यांच्या शक्तीप्रमाणे भावनेप्रमाणे फळ देतात. कोणाचे रजोप्रधान कर्म जसे असतील तसे त्याप्रमाणे अल्पकालासाठी फळ देतात आणि भक्तांची आव्हानही ऐकतात. भक्तांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या भावनेनुसार साक्षात्कार करवतात. कल्प पहिलेवाले जे ब्राह्मण मुलं अजून संदेश मिळण्याचे बाकी आहेत त्यांच्यासाठी काही मुलांना निमित्त बनवतात आणि पुराणी दुनिया संपवण्यासाठी जे निमित्त मुलं आहेत वैज्ञानिक त्यांची देखरेख करतात. ज्ञानी तू आत्मा स्नेही सहयोगी मुलांना पूर्ण दिवसभर ईश्वरीय सेवेच्या कार्यात मदतीत मदत करतात. मायाजीत बनण्यासाठी हिंमत देतात. असं बाबांचं दिवसभराचं कार्य आहे. व्यक्त शरीरामध्ये व्यक्त शरीरासाठी वेळ द्यावा लागतो, कर्मभोगासाठी पण वेळ जातो आणि निमित्त सर्व शक्तिया पण यूज कराव्या लागतात. आता बाबांना अव्यक्त झाल्यामुळे हा सगळा वेळ वाचतो, म्हणून संपूर्णताची तीव्र गती आहे. वेळ आणि शक्ती फक्त सेवेसाठीच वापरली जाते आणि विनाशी साधनांचा आधार नसल्यामुळे संकल्पाची गती पण तीव्र आहे. संकल्पाद्वारे कुठेही पटकन पोहोचता येते. असा व्यक्त आणि अव्यक्त गतीमध्ये फरक आहे.
ब्रह्माचे पार्ट स्थापनेच्या कार्यासाठी अंतपर्यंत नोंदलेले आहे. जोपर्यंत स्थापनेचे कार्य संपणार नाही तोपर्यंत निमित्त बनलेली आत्मा, ब्रह्माची आत्मा चे पार्ट संपणार नाही, तोपर्यंत ब्रह्मा बाबा दुसरं पार्ट घेणार नाही. फक्त स्थिती, स्थान आणि गती याचेच परिवर्तन झाले, पण ब्रह्माबाबांचे पार्ट तेच आहे. आत्म्याला निराकारी व अव्यक्त स्टेजपासून व्यक्तमध्ये आणण्याचे कारण काय काय असते? एक तर कर्माचे बंधन, दुसरे संबंधाचे बंधन, तिसरे व्यक्त सृष्टीच्या पार्टचे बंधन आणि देहाचे बंधन. शरीर तयार होते आणि आत्मा जुन्यामधून नव्याकडे आकर्षित होते. बाबांचे स्लोगन होते, जो कर्म मैं करूंगा मुझे देख सब करेंगे. सायन्सवाले वेळ आणि शक्ती म्हणजे मेहनत साधनांच्या विस्ताराला सूक्ष्म आणि शार्ट करत आहेत. कमीत कमी एका सेकंदात पोहोचण्याचा पुरुषार्थ तीव्र करत आहेत आणि त्यांना सफलताही मिळत आहे. विनाशाच्या निमित्त ज्या आत्म्या बनलेल्या आहेत त्यांची गती सूक्ष्म आणि तीव्र होत आहे. तसेच स्थापनेच्या निमित्त असलेल्या आत्म्यांची स्थिती आणि गतीही सूक्ष्म आणि तीव्र व्हायला पाहिजे, तेव्हाच दोन्ही कार्य संपन्न होतील. ब्रह्माबाबांशी सगळ्यांचेच खूप स्नेह आहे, म्हणून संकल्प येतो की बाबा वतनमध्ये इतका वेळ काय करतात. पण कर्मबंधनापासून मुक्त संपन्न झालेली आत्मा, या कल्पाच्या जन्ममरणाच्या चक्राला समाप्त करणारी आत्मा, निराकार बापाची फर्स्ट नंबरची साथी आत्मा, विश्वाच्या कल्याणासाठी निमित्त बनलेली पहिली आत्मा, स्वतःसाठी आणि विश्वाच्यासाठी सर्व सिद्धी प्राप्त झालेली आत्मा, जिथे वाटेल तिथे ज्या वेळेस वाटेल तेव्हा स्वतंत्र रूपाने जाऊन पार्ट बजावत आहे.
जेव्हा अल्पकाळाची सिद्धी प्राप्त करणाऱ्या आत्मा आपल्या सिद्धीच्या आधारावर आपले रूप परिवर्तन करू शकतात, तर सर्व सिद्धी प्राप्त झालेली आत्मा अव्यक्त रूपधारी बनून जितका वेळ वाटेल तितका वेळ, जेव्हा वाटेल तेव्हा ड्रामा अनुसारही राहू शकते. ओम शांती.